नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. कसा आहे मित्रांनो, आज आहे आनंदाचा दिवस आणि आनंदाचा भलेही दिवस असला तरी पण एकीकडे आनंद आहे आणि दुसरीकडे दुःख आहे. पण ते दुःखाचा आपण काही विचार करत नाही, कारण तर दुःख हे शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या पाचवीलाच पुजलेलं आहे, म्हणून आम्ही काय तेवढ्या दुःखाचा काही विचार करत नाही. परंतु जो काही आनंद आहे तो आनंद महत्त्वाचा आहे आणि तोच आनंद आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, नसेल आवडल्यास तर नक्का लाईक करून, परंतु कृपया हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि मग व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुमच्या मनात ज्या काही शंका असेल या व्हिडिओबद्दल त्याखाली कमेंटमध्ये नक्कीच लिहून पाठवा, म्हणजे आम्हाला काही सुधारणा करण्याविषयी सूचना मिळेल. चला सुरुवात करतो. कसं आहे मित्रांनो, आता आपण या चॅनलवर लय दिवसापासून काम करत होतो आणि त्यातही पुन्हा आपण नवीन चॅनल काढले. दोन तीन महिन्यापूर्वी एक मी शॉर्ट चॅनल काढलं, शॉर्ट छोट्या व्हिडिओ संबंधी. तर त्या चॅनलचे आपले या तीन महिन्यामध्ये हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे. तसेच मी एक नवीन ब्लॉग चॅनल काढलं होतं, म्हणजे जिथं आपण तिथं मोठे व्हिडिओ टाकत असतो तसं. चॅनलचं नाव आहे उत्तम मोहितकर व्लॉग. या चॅनलवर चॅनलले झाले एक महिना झाला, एका महिन्यामध्ये ते चॅनल चॅनल चालत आहे, साधारण बरं चालत आहे. पण आपलं जे शॉर्ट संबंधी चॅनल आहे तीन महिन्यामध्ये आपले हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे, तर हा एक आनंद आहे. तसेच आज आपल्या देशाचा अर्थसंकल्प सादर झाला आणि त्या अर्थसंकल्पामध्ये आपल्या शेतकऱ्याला काहीच भेटलं नाही, फक्त त्याचं आम्हाला फक्त गाजर भेटलं. शेतकऱ्याच्या जीवनात काय असते, सुख दुःख जास्त असते, तुम्हाला माहीतच आहे. आणि ते गाजर आम्हीच पिकवलेलं गाजर आम्हालाच दिलं, आमच्याच माती मारलं. आम्ही शेतकरी फक्त आशेवरच जीवन जगत असतो.